Hello dear students, will आणि वूड, will कुठे वापरावं, वूड कुठे वापरावं? मला तर फार म्हणजे फार गोंधळ उडायचा माझा. काय कोणते रूल्स असतील याचे, काय असेल? तुम्हाला पण गोंधळ होतो ना? चला तर बघूया आपण विल नेमकं कुठे वापरायला हवंय आणि वूड कुठे वापरायला हवंय. लक्षात घ्या, ह्या दोन्हीचाही उपयोग बोलीभाषेतही होतो, म्हणजे स्पोकन इंग्लिशला उपयोग होणार आहे आणि रिटनसाठी सुद्धा, म्हणजे लिहिण्यासाठी सुद्धा. चला तर पाहूया अगदी एका सोप्या युक्तीच्या सहाय्यानं की नेमकं विल कुठे वापरलं पाहिजे आणि आपण वूड केव्हा वापरायला हवंय. वूडचं तर भरपूर सारे गोंधळ आहेत, चला बघूया. सो सी स्टुडंट, मी तुम्हाला इथे काही वाक्य लिहिलेले दिसतील. तुम्हाला पाहिल्याच्या नंतर असं लक्षात येईल की अरे हे काय लिहिलेत वाक्य. आपण दोन्हीचे डिफरन्सेस पाहणार आहोत आणि मी एकच ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. ह्या एका ट्रिकच्या सहाय्याने तुम्हाला याच्यापुढे कधीच विल आणि वूडमध्ये गोंधळ उडणारच नाही. तर बघा, पहिलं वाक्य पाहूया. I will go to Pune tomorrow. काय अर्थ असतो ह्याचा? सपोज सपोज उद्या मला पुण्याला जायचं आहे, मी जाईल. मी कुणाला तरी सांगते की मी उद्या पुण्याला जाईल, म्हणजे माझी ही जी ऍक्शन आहे ती उद्याची आहे. आता हे दुसरं वाक्य पहा, Will you go to Mumbai with me? तू माझ्यासोबत मुंबईला येशील का? येशील का? ही ऍक्शन सुद्धा आपल्याला फ्युचर ऍक्शन दाखवते, म्हणजे भविष्यामधली ऍक्शन दाखवते, है ना? सो इथे तुम्ही पाहिलं तर विल वापरल्याच्या नंतर उद्याची ऍक्शन, इथे सुद्धा तू येशील का म्हणजे फ्युचरची ऍक्शन. इथे पाहूया, She will buy a mobile. ती एक मोबाईल घेईल, घेईल म्हणजे future action. Again see here, will you dance with me? Will you dance with me? जिथं योग्य त्या ठिकाणी मी तुम्हाला सेम सेंटेन्सेस विलने आणि सेम सेंटेन्सेस वुडनं घेऊन दाखवणार आहे आणि दोन्हीमधले डिफरन्स आपण पाहणार आहोत. म्हणजे तुमच्या आपोआप लक्षात येईल की आपण विल कुठे घ्यायला हवंय आणि वूड कुठे. आणि शेवटी मी ही मेन ट्रिक पण तुम्हाला सांगणारच आहे. सो इथे विचारलेलं आहे की तू माझ्यासोबत डान्स करशील का? करशील का? ओके, आता आपण बघूया की नेमकं विल आपण कुठे वापरलं मग. तर बघा, विल आणि वूड हे दोन्ही पण मोडाल ऑक्झिलरीज आहेत. ओके, याच्यानंतर आपण जेव्हा जेव्हा विल किंवा वूडचा वापर करू तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. तर मोडाल ऑक्झिलरीज आहेतच नो डाऊट, परंतु याचा वापर करत असताना will it indicates future, हे फ्युचर दाखवतो, तो फ्युचर टेन्स दर्शवतो. एखादी ऍक्शन आपल्याला नंतर करायची आहे, मग थोड्या वेळानं असेल, उद्या असेल, परवा असेल, नेक्स्ट वीक असेल, नेक्स्ट इयर असेल. सो फ्युचरमध्ये ती गोष्ट आपण कर करतोल असं सांगायचं असेल तेव्हा आपण will वापरतो. सिम्पल. आता वूड बघूया आणि मग दोन्हीमधला डिफरन्स पण पाहत राहूया, म्हणजे तुम्हाला पटापट कळेल की वूड आपण कुठे वापरायला हवंय. Will clear झालं असेल, जर नसेल झालं तर व्हिडिओ पॉज करा, पुन्हा एकदा will ऐका, मगच तुमचा वूड क्लिअर होईल. सो ही सी here. आता सपोज मला असं म्हणायचं आहे की I would like to have tea. Okay, suppose हेच सेंटेन्स जर इकडे असेल तर असं पण असेल हे वाक्य बघा, सेम सेंटेन्स, फक्त मी वूडच्या ऐवजी काय करते, I will like to have tea किंवा I will take tea. I will take tea. Okay, याचा अर्थ काय होतो की मी चहा घेईल, घेईल, मी चहा काय करेल, घेईल. मग केव्हा घेईल, तर मी थोड्या वेळानं घेईल किंवा उद्या घेईल या अर्थाने, म्हणजे फ्युचरमध्ये पुन्हा. आता इथे हेच वाक्य बघा, I would like to have tea. आता main difference, will future tense दाखवतो, मग वूड काय करतो, तर बघा एखादी ऍक्शन जर प्रेझेंटमध्ये, समजा आपण कुणाकडे गेलो, चहा हवाय आपल्याला, आपण त्यांना विचारतो किंवा ते आपल्याला विचारतात तुम्हाला चहा चालेल का, तर तुम्ही काय म्हणता, I would like to have tea. त्यांनी तुम्हाला विचारलं तर आपण तेव्हा त्यांना म्हणतो I would like to have tea, मला चहा घ्यायला आवडेल. तर तुम्ही त्यावेळेसची ही जी ऍक्शन आहे तुम्हाला ते त्याच वेळेस विचारताय. पाहुणे तुम्ही एकमेकांकडे गेल्याच्या नंतर आपण विचारतो तुम्ही चहा घ्याल का, का कॉफी घ्याल, तर तेव्हा समोरची व्यक्ती एकतरी उत्तर देते चहा किंवा कॉफी. सो ती काय म्हणेल, I would like to have tea. कोणी म्हणेल I would like to have coffee, मला चहा आवडेल, मला कॉफी आवडेल. सो तुम्ही विचारल्याच्या नंतर बघा ती व्यक्ती त्याच वेळेला उत्तर देते आहे, म्हणजे ही जी ऍक्शन आहे it indicates present. प्रेझेंटमध्ये ऍक्शन आहे, इव्हेंट प्रेझेंटमध्ये घडते आहे. तेव्हा जेव्हा आपल्याला सांगायचं असतं की मी चहा घेईल किंवा मी एखादी गोष्ट करते, आता ही फ्युचरमध्ये होणार नाहीये. ओके, मग फ्युचरमध्ये जर तुम्ही सांगितलं, समजा तुम्ही तुमचे पाहुणे तुम्हाला तिथं विचारतायत आणि तुम्ही त्यांना सांगितलं की I will take tea किंवा I will have tea, so मग ते तुम्हाला चहा कसे देतील, कारण तुम्ही तर म्हणताय नंतर घेईल मी चहा, सो तुम्हाला त्याच वेळेस चहा मिळणार नाही. याचा अर्थ काय, विल घेतलं फ्युचरमध्ये असतं, त्यामुळे विलच्या ऐवजी आपल्याला सांगावं लागेल वूड. म्हणजे थोडक्यात काय, प्रेझेंट टेन्समध्ये एखादी ऍक्शन जेव्हा घडते आणि तेव्हा जेव्हा आपल्याला सांगायचं असेल की हो मी चहा घेईल, ल घेईल, म्हणजे ह्याच्यातनं पण शब्द बघा, शब्द घेईल असा शब्द आलेला आहे, म्हणजे हा पण आपल्याला या अर्थानुसार जर आपण पाहिला तर हा पण सेम फ्युचरच वाटेल आपल्याला, आहे ना, फ्युचरच वाटतो, पण आपण प्रेझेंटमध्ये सांगतो आहोत तर त्यावेळेस वूड घ्यायचंय. आता हे वाक्य बघा, would you go Would you go to Mumbai with me? Same sentence इकडे पण आहे बघा, पण इथं विल वापरलेलं आहे. आता ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे बरं? Will you go to Mumbai with me, इथं विल वापरलेलं आहे. तू माझ्यासोबत मुंबईला येशील का? ओके, येशील का? आता याचा अर्थ काय असतो ह्या वाक्याचा? इथं विल आहे आणि इथं वुड आहे, मग दोन्ही वाक्य चूक आहेत का? दोन्हीपैकी एक चूक आहे का दोन्ही बरोबर आहेत? दोन्ही बरोबर आहेत, पण डिफरन्स लक्षात घ्या. जर तुम्हाला एखादी ऍक्शन मी फ्युचरमध्ये, म्हणजे उद्याला, सपोज मला उद्याला दोन दिवसांनी मुंबईला जायचंय, मी विचारते आहे will you go to Mumbai with me, तू माझ्यासोबत मुंबईला येणार आहेस ना उद्या? सो उद्या, परवा, फ्युचरमध्ये येणार आहेस असं जेव्हा विचारायचं असेल तेव्हा आपण विल वापरतो. पण जर आत्ता आत्ता मला जायचं आहे समजा मुंबईला, तर मी विचारतो आहे समोरच्या व्यक्तीला, मी विचारते आहे समोरच्या व्यक्तीला, would you would you go to Mumbai with me, तू पण येतेस का माझ्यासोबत मुंबईला, तू पण येतोस का माझ्यासोबत मुंबईला? Would you go to Mumbai with me, म्हणजे आत्ता जायचं आहे, आत्ता. ओके, सो मला आत्ता निघायचंय, तर मग तू आत्ता माझ्यासोबत येतोयस का मुंबईला, तू पण? सो अशा वेळेस म्हणजे इथं लक्षात घ्या, इथे आपण प्रेझेंटमध्ये इव्हेंट घडते आहे, आपण प्रेझेंटमध्ये समोरच्या व्यक्तीला विचारतो आहोत, तर त्यावेळेस आपण वुडचा वापर करतो. म्हणजे लक्षात घ्या, वुडचा वापर फ्युचरमध्ये नाही करायचा. एखादी गोष्ट भविष्यात होणार आहे, एका तासानंतर, दोन तासांनी, दोन घंट्यांनी, दोन वीकनी, कधी पण फ्युचरमध्ये, तर त्यावेळेस आपण वुड नाही वापरायचा असतो, त्यावेळेस आपल्याला विल वापरावं लागतं. आणि वुड केव्हा वापरतो? प्रेझेंटमध्ये इव्हेंट घडत आहे आणि तेव्हा आपल्याला विचारायचं आहे की तू येशील का, पण ॲक्शन प्रेझेंटमध्ये आणि त्याच वेळेला घडणार आहे, तर मात्र आपल्याला वुड घ्यावं लागतं. थर्ड, शॉर्टमध्ये ट्रिक तर सांगणारच आहे. थर्ड बघा, would you like to buy a mobile or bike. आता इथं विचारलेलं आहे समोरच्या व्यक्तीला की तुला एक मोबाईल घ्यायला आवडेल का बाईक घ्यायला आवडेल, दोन्हीपैकी तुला काय आवडेल? Would you like to buy a mobile or a bike. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला चॉईस देतो, दोन गोष्टी आहेत, तीन गोष्टी आहेत, त्यातून एक निवडायचं सांगतो, ठीक आहे. जसं इथं बघा बाईक आहे, मोबाईल आहे, दोन्हीपैकी एक, असं चॉईसचं जेव्हा काही पण विचारायचं असेल किंवा लिहायचं असेल तर चॉईससाठी आपण नेहमी वुड वापरतो. ओके, सो इथं चॉईस आहे दोन्हीपैकी एक, म्हणून आपण विल नाही विचारणार. Will you like to buy a mobile. आणि बरं विल वापरलंच तर काय होतं? विल वापरलं तर याचा अर्थ होईल फ्युचरमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे मोबाईल किंवा बाईक, आत्ता नाही घ्यायची आहे. ओके, आणि ह्याचा अर्थ होतो की आत्ता तुम्हाला दोन्हीपैकी एक काय हवंय. ओके, सपोज मुलाचा वाढदिवस आहे, वडील विचारतायत, सो तुला काय हवंय, काय घेशील? आता आत्ता घेऊन देणार आहेत वडील बर्थडेला त्याच्या लागलीच. सो आता घेऊन देणार असतील, आत्ता ते विचारत असतील तर म्हणतील ते would you like to buy a mobile or a bike.
पण विल म्हटलं की त्याचा अर्थ होईल की तुला भविष्यात काय घ्यायला आवडेल, वर्षानंतर तुला काय घ्यायला आवडेल असा, किंवा दोन घंट्यानंतर, दोन दिवसानंतर तुला काय घ्यायला, in future. Clear? Next, would you like to have tea? तुला तू चहा घेशील का? आपण एखाद्यांच्या घरी जातो आणि आपण विचारतो ना, चहा घेशील? Would you like to have some tea? थोडासा चहा चालेल का? सो आपण इथे विल वापरणार नाही. विल वापरलं तर त्याचा अर्थ होईल की तुला नंतर चहा चालेल का? आपण पाहुण्यांकडे पाहुण्यांना आपण आत्ता चहा चालेल का विचारतो का? आपण असं म्हणतो तुला नंतर चहा चालेल का, उद्या येऊन चहा घेतोस का, असं नाही विचारत आपण. सो इथे आपल्याला विचारावं लागतं would you like to have some tea, म्हणजे आत्ता तुला चहा घ्यायला आवडेल का, का तू कॉफी घेतोस? Would you like to have some tea? So प्रेझेंटमध्ये जेव्हा ॲक्शन विचारायची असते आपल्याला तेव्हा आपण वुडचा वापर करतो. लक्षात ठेवा, अशा वेळेस बोलताना लिहिताना जर तुमचं विलचं वुड झालं तर सगळं प्रॉब्लेमच होतो मग, कारण विल म्हटलं की भविष्यात होणारी गोष्ट आहे. तुम्ही चहा जर म्हणत असाल ते तुम्हाला विचारतील का पाहुणे, पाहुण्यांकडे गेल्यावर की तुम्हाला चहा घ्यायला आवडेल का नंतर? नंतर नाही विचारणार, ते विचारतील तुला आत्ता चहा हवा आहे का? सो म्हणून तेव्हा वापरायचं वुड, आत्ता. नेक्स्ट बघूया, Parth would be at home at this moment. जर कोणी विचारलं की पार्थ कुठे असेल आत्ता, कुठे असेल आत्ता, कुठे असेल पार्थ, तर आत्ता विचारतायत ना, आत्ता, at this moment, at this hour. So मग आत्ताची ॲक्शन आहे, प्रेझेंटची ॲक्शन आहे, तर म्हणून त्यावेळेस आपण वापरले would. Parth would be at home at this moment. Parth यावेळेस घरी असेल. Next, my mother would be cooking. My mother would be cooking. माझी आई स्वयंपाक करत असेल. बघा, आई काय करत असेल? स्वयंपाक करत असेल. केव्हा? आत्ता, आत्ता, आत्ता. मी जर विल म्हणाले, my mother will be cooking असं म्हणाले, तर त्याचा अर्थ असा होतो की नंतर माझी आई कुकिंग करेल, मग ती दोन घंट्यांनी करेल, चार घंट्यांनी करेल, उद्या करेल, असा अर्थ होतो विल वापरल्यास. पण बघा, my mother would be cooking म्हणजे माझी आई आज स्वयंपाक करत असेल. My mother would be cooking. So next and last one, would you dance with me? बघा इथे पण मी दिलेलं आहे, will you dance with me, तू माझ्यासोबत डान्स करशील का? तर ह्याचा अर्थ असतो की माझ्यासोबत डान्स करशील का म्हणजे सपोज तुमचं एखादं फंक्शन आहे, त्या फंक्शनमध्ये तुमचं फंक्शन एखाद्या ठराविक तारखेला आहे, तुम्ही त्याला विचारतायत, तिला विचारतायत की तू माझ्यासोबत डान्स करशील का? पण ती ॲक्शन केव्हा होणार आहे? फ्युचरमध्ये होणार आहे. मग फ्युचरमध्ये होणार असेल तर विचारा will you dance with me. पण समजा आत्ता होणार असेल, सपोज तुम्ही आत्ता पार्टीमध्ये आहात आणि तुम्ही कुणाला तरी विचारत आहात, तर तेव्हा असं विचारावं लागतं, Would you dance with me? तुम्ही त्यांना पोलाइटली विचारत आहात, नम्रपणे विचारत आहात तुम्ही. तर मग अशा वेळेस पोलाईट किंवा पोलाइटनेस किंवा तुमची नम्रता दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचा प्रश्न विचारतो. विलचा अर्थ असेल भविष्य काळात तुम्ही डान्स कराल का, उद्या माझ्यासोबत डान्स करशील का, परवा माझ्यासोबत डान्स करशील का, एक कार्यक्रम आहे. याचा अर्थ काय, Would you dance with me म्हणजे party is going on here, आत्ता पार्टी चालू आहे, त्या पार्टीत तुम्ही कुणाला तरी विचारताय Would you dance with me, तुम्ही माझ्यासोबत डान्स कराल का. सो याचा अर्थ at this moment. Okay, so आता डिफरन्स सुद्धा तुम्हाला कळालेला असणार आहे दोन्ही दोन्ही वाक्यांमधला सुद्धा. मी मुद्दाम सेम सेम सेंटेन्सेस लिहिलेले आहेत जेणेकरून दोन्हीतला डिफरन्स कळावा. सो आता ट्रिक सांगत सांगत तर मी ट्रिक सांगितलेलीच आहे ऑलरेडी, पण आता स्पष्ट शब्दांमध्ये सांगते की ट्रिक अशी आहे. पहा, ही जी ट्रिक आहे ती मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायची आहे. ओके, सो जी माझी ट्रिक आहे ती ट्रिक तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवणार आहात. सो बघूया कुणाला किती छान व्हिडिओ समजलेला आहे. सो आपण विलचा वापर केव्हा करतो, ट्रिक लक्षात घ्या. ट्रिक अशी आहे की विलचा वापर हा फ्युचर टेन्समध्ये होतो, भविष्य काळासाठी होतो. तर वुडचा वापर जो आहे तो आपण हॅबिच्युअल ॲक्शन सांगण्यासाठी, भूतकाळातल्या ज्या कृती असतात ना तर त्या सांगण्यासाठी आपण करत असतो. आणि म्हणजे याचा वापर आपण केव्हा करतो, भूतकाळ आणि वर्तमान काळ ह्या दोन काळांमध्ये आपण याचा वापर करत असतो. कशाचा, वुडचा. Okay, this is would. आणि फ्युचर ॲक्शन, सो इथे आहे will. विलचा वापर केव्हा करायचा, भविष्य काळासाठी, राईट. सो आता तुमच्या लक्षात येईल भूतकाळातल्या एखाद्या हॅबिच्युअल ॲक्शन सांगण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करतो. For example, I would I would like to drive, मला ड्रायव्हिंग करायला आवडायचं. सो माझी भूतकाळातली ती गोष्ट होती सपोज. किंवा in the past or in the childhood I would like to play, मला लहानपणी खूप खेळायला आवडत होतं, I would like to play, या प्रकारे तुम्ही सांगू शकता. किंवा in my college days I would like to dance, मला त्यावेळेस डान्स खूप आवडायचा, मी तो डान्स करत होते. ही भूतकाळातली ॲक्शन झाली. म्हणजे अशा प्रकारे भूतकाळातली एखादी गोष्ट सांगण्यासाठी सुद्धा तुम्हाला एखादी कृती भूतकाळात येत होती, ती तुमची सवय होती, तुम्ही भूतकाळात एखादी गोष्ट करत होता, असं वापरण्यासाठी सुद्धा आपण वुडचा उपयोग करत असतो. बघा आता वुडची ट्रिक जी मी सांगितली ती एकतर लक्षात ठेवायचे, वुड कधीच भविष्यकाळात वापरायचं नाही. बघा वुड कधीही भविष्यकाळात वापरायचं नाही.
Would केव्हा वापराल? भूतकाळ आणि वर्तमान काळात. कशासाठी वापरतो आपण? तर पोलाईट रिक्वेस्ट करण्यासाठी तुम्ही वापरतो किंवा भविष्य भूतकाळातली एखादी कृती सांगण्यासाठी सुद्धा आपण वापरतो. आशा करते की विल आणि वुडचा हा जो डाऊट आहे तो तुमचा क्लिअर झाला असेल, ट्रिक समजली असेल. कमेंट बॉक्समध्ये ट्रिक जरूर लिहून पाठवा. स्पोकन इंग्लिशसाठी याचा खूप फायदा होईल. Thank you so much for watching. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you so much for watching. Like केलं नसेल तर जरूर करा. हाईप नावाचं बटन येईल, सो हाईपचे पॉईंट जरूर दाबा. Thank you so much.